ग्राफ्टिंग होतं कधीपासून? पावसाळ्यापासून चालू असेल मग.
7 जुलैची लागण होती. 5000 काडी होती.
काय किती कॅरेट निघाले मग?
5000 काडीमध्ये माझ्या मते आतापर्यंत 3000च्या वर पेटी जायला.
3000 कॅरेट. कोणत्या गावचे
हसते.
असते? जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आज 17 फेब्रुवारी 2025, सकाळचे एकदम 7 वाजले. तर आजची आवक नाहीच आहे असं म्हणावं लागेल, म्हणजे आल्या 4-5 गाड्या, त्या गाड्यावरती खाली होतं. बघू काय आज रेट आहे, रेटची मार्केटची काय परिस्थिती. आणि सध्या मार्केट खूपच डाऊन आहे, त्यामुळं आणि शेतकऱ्यांचे भरपूर माल पण संपत आले. ज्या शेतकऱ्यांचे चालू त्यांच्या मालाला मार्केट नाही आहे पाहिजे तितकं. तर आज 17 फेब्रुवारी आहे, तर मार्केट काय 20 किलोसाठी ते बघणार आहोत आणि सध्या शेतकऱ्यांची काय परिस्थिती मालाची ते पण बघू, प्लॉटची काय परिस्थिती ते पण बघू. आणि हे जे बघताय मार्केट ते खोरी फाटा येथील आहे, जे की दिंडोरी तालुका आणि नाशिक जिल्ह्यामध्ये. तर इथं सकाळी मार्केट असतं आणि इथं मालाची परिस्थिती मित्रांनो, लाल माल लागतो फक्त, क्वालिटी रेडी माल जो मार्केटमध्ये लगेच जातो अशा प्रकारचा माल लागतो. आणि काय मालाला भाव आहे ते बघू. तर चला जाऊया जाऊन आजच्या 20 किलोसाठी टोमॅटो कॅरेटचे भाव. सध्याची परिस्थिती मित्रांनो, सकाळी 7 वाजले आणि आवक वगैरे नाही आहे. जवळपास शेतकऱ्यांचे माल संपलेच आणि राहिलेले लोक जरा लेट यायला लागले. सकाळचा टाईम आहे, 7 वाजले आणि सकाळच्या मार्केटची सध्याची परिस्थिती, काही गाड्या वगैरे आले आणि त्या गाड्यावरती खाली होत आहे त्या साईडला. कोणती व्हरायटी, कोणती व्हरायटी, काय भाव दिला? 130 दिला आपला. हा
130.
130. कोणत्या गावचे?
मुंबई.
कोणती व्हरायटी? व्हरायटी कोणती?
अलंकार अलंकार.
अलंकार. थोडा कच्चा आहे का? का तिरंगा झालाय? तिरंगा संपले काय प्लॉट अजून?
संपत आले.
शेवट
नाही, चालू आहे तुझं.
नवीन पण चालू आहे का?
नवीन आज चालू आहे, पण ते तिरंगा आहे.
कशाने झाला? नियोजन नाही चांगलं ठेवलं.
नाही ना, नियोजन चालू आहे.
<laughs>
आता एक एक गाड्या पॅक होते ना, नियोजन आहे, पण तू माल तशा वाशा.
पहिल्यांदा बघितलं तुमच्या गाडीत, नाही तर इकडं नाही तिरंगा वगैरे नाही कोणाचा जास्त आतापर्यंत.
प्रत्येकाचा तिरंगा होईल ना.
म्हणजे ऊन लागायला लागलं तिरंगा होतो.
हा, ऊन असं ते होतं ना.
किती कॅरेट आहे आज गाडीत? किती?
100 एक असेल.
100. किती जणांचे? किती जणांचे?
तीन ओके.
3 वक्कल.
किती दिवस चालेल अजून काय?
चालेल आपू महिना दीड महिना.
महिना दीड महिना.
काय पैसा होईल का नाही?
पैसा काय होत नाही, खर्च सुद्धा निघत नाही.
100 रुपयाने काय परवडणार नाही. काय भाडं काय तेवढं?
100 रुपयानं काय तिथून 50 रुपये भाडा.
भाडं घेऊन जाऊन चालतंय.
शेतकरीला काय परवडे?
पावसाळी होती का नाही?
पावसाळी होती.
तेव्हा झाला असा.
तेव्हा तेव्हा भर पाहिजे ना. माकीला काय इलाज आहे का?
ॲव्हरेज नाही निघाला.
औषध वालते माकीला काय भाऊ काय कर तिकडे माकी मारायला काय आहे औषध?
अवघड आहे.
हा. आपले दुसरे माणसांवर पिकणारी माकी कमी झाली, शेतावर जास्त झाली. त्याच्यामुळे आपल्या सारख्याला काय फायदा आहे त्याच्यात? पावडरीच महाग आहे जबर.
किती लावलेत तुम्ही?
काय बिगा बरं असं थोडं नाही बिगा, हा बिगा.
अलंकारच राहते का जास्त थंडीमध्ये?
नाही हो, याच वर्षी अलंकार केले नाही तर 2183 ती पुढे चांगली आहे.
हा ना, पण अलंकार आणि ती एक दुसरी कोणती, तिला जास्त मार्केट.
दुसरी दुसरी विरान.
विरान, त्यांना जास्त मार्केट येतं.
विरान चांगली आहे. माल बी चांगला आहे.
केली नाही.
हम्म?
ती केली नाही.
विरान केली नाही.
अलंकार अलंकार चांगला दिला आम्हाला.
वाट लावली.
वाट लावली अलंकारने. अलंकार मध्ये काही नाही पुढीमध्ये, पण दम नाही.
ॲव्हरेज निघतं का काही?
वराठी बी नाही चांगली माझ्या पसंत नाही.
पावसाळ्याचं कुठं नाही आता माल?
पावसाळा इथंच ना.
इथंच आणताय का?
इकडे वणी इथे.
वणी खोरीफाटा.
खोरीपाटा पावसाळ्यापासून चालतं का?
हा, दसऱ्यापासून.
चालतंय. चव्हाण बंधू, ओके. गाडी तुमचीच आहे का?
गाडी.
त्यांची आहे का? चालतंय, धन्यवाद. काय भाव दिला शेट?
काय झालं?
बंद भावात दिले का? कच्चा माल आहे का जास्त? कोणती व्हरायटी?
का 1057.
हा, 1057. काय भाव, काय आयडिया?
110.
110. कोणत्या गावचे?
हो बरा.
किती कॅरेट आज
आहेत 7.
संपला काय प्लॉट?
आहे, चालू आहे.
किती दिवस चालला?
पहिलाच थोडा आहे.
पहिलाच आत्ता चालू झाला. कशी आहे परिस्थिती, चांगली आहे का प्लॉट?
आता उन्हामुळे सगळं नरम होऊन गेला.
पाला वगैरे आहे का चांगला?
पत्ती काही नाही राहिली.
जाम झालं. काय जास्त दिवस चालेल वाटत नाही.
नाही नाही.
चालतंय. तुमचे काय भाव दिले? हा, काय भाव दिले?
हा. ड्रायव्हर दिला.
भाव नाही लावला का?
100 रुपये सांगतो.
100 रुपये. कोणती व्हरायटी?
काय भाव दिला रे मित्र? हा, काय भाव दिला? अरे तांबाटी काय भाव दिली म्हटलं?
170.
170. कौन सा है वरायटी हो?
ए वरायटी का नाम क्या है रे?
व्हरायटी कोणती?
विरांग.
विरांग. किती कॅरेट आहे टोटल? किती कॅरेट आहे म्हटलं? 130. कोणत्या गावचे?
रोटी.
रोटे. बदला आहे काय ज्यूस? काय भाव दिला? 70 रुपये फक्त. चांगलं काय भाव दिलं?
चांगलं 120 ते 30 रुपये जाते.
तुमचं होतं का नाही आज चांगलं?
चांगलं नसतं आपलं, ज्यूसच आहे आता.
सगळा माल संपला का?
हा.
प्लॉट संपले का?
प्लॉट डायरेक्ट आताचा शेवटचा पुढं 350 रुपये.
हा ना. गोल्टी कोणता होते व्हरायटी?
वराठी योगी 35.
किती लावला होता?
5000 का.
एक बिघा.
ग्राफ्टिंग होती, ग्राफ्टिंग.
ग्राफ्टिंग होतं. कधीपासून? पावसाळ्यापासून चालू असेल मग.
7 जुलैची लागण होती.
जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, भरपूर दिवसापासून चालला. किती लागले होते? 5000 काडी?
5000 काडी होती.
काय किती कॅरेट निघाले मग?
5000 काडीमध्ये माझ्या अंदाजे आतापर्यंत 3000च्या वर पेटी जायला.
3000 कॅरेट.
हा, 1100 1200 कॅरेट पडलं होतं आदलीमध्ये.
सुरुवातीला ना?
सुरुवातीला जास्त.
कोणत्या गावचे?
असते.
असते. ग्राफ्टिंगचा फायदा झाला बुवा.
ग्राफ्टिंगचा या वर्षी म्हणजे जे लावले होते तो लकी ठरला.
आणि त्याच प्लॉटचे आता हे कॅरेट आहे का?
हो.
लय खतरनाक चालला बुवा.
हो, पण पहा ना आतापर्यंत असते काही.
तेच ना.
हे बघ.
क्वालिटी अजून.
आता असते तरी पाणी नाही आता सोडेल.
म्हणजे अजून अजून पण चाललं असतं चांगलं जर खतं वगैरे.
कुठले तुम्ही, कुठले असं?
दिंडोरी.
दिंडोरी कृषी बाजार.
चालतं. किती कॅरेट होते माझं टोटल?
आता कालच्या दिवशी 109 होते, आज 120 आहे. परत बाकी वावरात काही आहे 60.
त्याच प्लॉटमधले का?
तेच तेच.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
तर हा प्लॉट मित्रांनो, जे आता तांबडा बघितलं ते आपलं ग्राफ्टिंग प्लॉटच्या तांबड्या होत्या आणि जुलैच्या प्लॉट आहे लागण आणि स्टार्टिंग. तर तेव्हापासून आज 2 फेब्रुवारी 2025 आत्तापर्यंत प्लॉट चालू होता आणि ॲव्हरेज पण चांगलं दिलं आहे. आणि आत्ता मार्केट डाऊन झालं त्यांचं म्हणणं आहे, नाही तर अजून पण फुगवण त्याची झाली असती वगैरे, खतं वगैरे जर नियोजन चांगलं असतं तर. पण असं इतके दिवस चालू शकतो ग्राफ्टिंगचे प्लॉट, अशी परिस्थिती आहे टोमॅटोची. ग्राफ्टिंगच्या प्लॉटमध्ये <clears throat> नक्कीच फायदा आहे, जास्त दिवस चालतो प्लॉट. फक्त टोमॅटोला रेट पाहिजे, नाहीतर मग परवडत नाही असा विषय. कारण त्याची काडीच लगभग जवळपास मित्रांनो 10 रुपयापासून स्टार्ट होते, 12-13 रुपयापर्यंत त्याची एक काडी जाते. त्यामुळं जर रेट असेल तर चांगलं परवडतं ग्राफ्टिंगचं. बाकी सध्याचे रेट तुम्ही बघताय काय. कोणत्या गावचे?
सरळ.
हां?
सरळ.
सरळ. ज्यूस काय भाव आहे? किती?
75.
75. संपले का प्लॉट? टमाटे संपले? चालतंय. कोणती व्हरायटी होती? योगी 35. ओके. तर मित्रांनो, 17 फेब्रुवारी 2025चं मार्केट आहे. सकाळी 7 वाजले आणि मार्केट जे आहे ते खोरी फाटा येथील आहे. मार्केटचे रेट 125 ते 100, 100-125 रुपये मार्केट चालू आहे चांगल्या मालाला. लईत लई शेवट 140, 150पर्यंत जाऊ शकतं एकदम नवीन मालाला. बाकी शेतकऱ्यांचे पण माल संपले आणि ज्या शेतकऱ्यांचे चालू आहे त्यांचे मीडियम माल झाले आणि ज्या शेतकऱ्यांचे एकदम असं नवीन आहे, आत्ताच चालू झाले काही शेतकऱ्यांचे, त्यांचे प्लॉट पण डॅमेज झाले, म्हणजे प्लॉट खराब झाले. तर अशी परिस्थिती आहे सध्या तरी टोमॅटोची. आणि रेट वाढतील सध्या तरी याची काही अशा गॅरंटी नाही वाटत आहे, कारण लोकल माल चालू आहे असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. लोकल म्हणजे ज्या राज्यामध्ये आपला माल एक्सपोर्ट व्हायचा त्या राज्यांमध्ये लोकल माल चालू आहे, त्यामुळं मार्केट उठणं म्हणजे मार्केट वाढू शकतं अशी गॅरंटी नाही. <clears throat> तर अशी परिस्थिती आहे टोमॅटोची. बाकी प्लॉट पण भरपूर शेतकऱ्यांचे जांबच झाले. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.